आता पाहूयात एक वेगळी बातमी. बातमी एका छंदवेड्या आजोबांची. वय वर्ष ऐंशी पार केलेले हे आजोबा आहेत जुन्नरच्या आदिवासी भागातील माणिकडोह गावातले. विश्वासराव ढोबळे असं त्यांचं नाव. मागील चाळीस वर्षापासून त्यांनी विविध क्षेत्रातल्या नामवंतांच्या चारशे पन्नास पेक्षा जास्त सह्या आणि तेवढेच मेसेज आपल्या संग्रही जमवले आहेत. यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, स्वर्गीय प्रमोद महाजन, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, राजदत्त, लता मंगेशकर, प्र के अत्रे, S M Joshi, Yashwantrao Chavan, Vasantrao Naik, Bhalji Pendharkar, Goni Dandekar, Bhalji Pendharkar, Madhumati, Tanuja, Johnny Walker, Manna Dey, Mahendra Nagarkar, Vasant Shinde, Dharmendra, Akshay Kumar, Nitin Desai, Sachin Khedekar, Salman Khan आदींच्या मेसेज आणि सह्या त्यांनी आपल्या संग्रही जमवल्या आहेत. राजकारणी, चित्रपट कलावंत, खेळाडू अशा सर्व क्षेत्रातल्या दिग्गजांच्या सह्यांचं गुपित जाणून घेतलंय आपल्या आवाजने. आयुष्यामध्ये प्रत्येकाला कोणता ना कोणता छंद असतो. असाच एक छंदवेडा माणूस माझ्यासोबत आहे. जुन्नरच्या पश्चिम पट्ट्यामध्ये माणिकडोहच्या कुशीमध्ये ते राहत आहेत. आज त्यांचं ऐंशीच्या पुढे वय आहे. मागच्या चाळीस वर्षापासून स्वाक्षरी घेण्याचा हा छंद आहे आणि या स्वाक्षरी घेण्यामध्ये फक्त सेलिब्रिटी नाहीत तर राजकारणी सुद्धा आहेत. कोण कोण राजकारणी आणि कोणते कोणते सेलिब्रिटी आहेत हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. बाबा नमस्कार. मला सांगा, तुम्हाला हा छंद कधी जडला?
हा छंद मला चाळीस वर्षापूर्वी मी मांजरी फार्म येथे ग्रामसेवक ट्रेनिंग सेंटरला हिंदुस्थान सरकारने एक पंचायत राज्याचं हे करण्याकरता काय प्रोसिजर करायची म्हणून तिथं एक केंद्र उघडलं आणि त्या केंद्राला भेटी देण्यासाठी परदेशातली लोकं यायची मोठमोठाली. त्यावेळेला त्यांचं ते स्वाक्षऱ्या घेण्याचं रजिस्टर माझ्याकडे होतं आणि मी त्यांना भेटून मग त्यांचा जे काय असेल या संस्थेबद्दल ते लिहित असत. आणि मला असं वाटलं की आपण अशा लोकांच्या का सह्या घेऊ नये, म्हणून तो छंद मला जडला.
पहिली सही तुम्ही कोणाची घेतली आणि सेलिब्रिटीमध्ये महत्त्वाची सही तुम्हाला घेण्याचा कोणाचा अंदाज होता का जिथं पोहोचायला तुम्हाला खूप अडचणी आल्या?
पहिली सही एकोणीसशे बासष्ट साली प्रल्हाद केशव अत्रे, प्राचार्य अत्रे यांची पहिली सही मिळाली. आणि त्याचा एक किस्सा आहे, तर तो किस्सा असा की ते मुंबईमध्ये उभे होते विधानसभेला आणि इकडे हवेली मतदारसंघामध्ये होते. त्यावेळेला फुरसुंगी गाव आहे आणि तिथं त्यांची गाडी आली. मला म्हटले, बाळ इकडे ये रे, इथे थांब. आणि मी आलो होतो त्यांची सही घ्यायला. त्यावेळेला पंचवीस तीस लोकं त्या सभेला जमलेली होती. मला म्हटले, हा स्पीकर, त्याचा एक खालचा दांडा तुटला होता. मला म्हटले, माझ्या तोंडापुढं ठेव, असं धरून राहा तर मी तुला सही देईल. मग मी त्यांच्यापुढं तो दांडा धरला. पंचवीस मिनटं त्यांचं सभा बरखास्त झाली आणि मग मला त्यांनी स्वाक्षरी दिली.
देशाचे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी, यांची सुद्धा सही तुमच्या संग्रह आहे, त्याचा काय किस्सा आहे नेमका?
त्याचा किस्सा असा आहे की गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यांना वाटलं शिवाजी महाराजांचं दर्शन घ्यायला आपण शिवनेरीवर जावं. विलास देशमुखची परवानगी काढून ते हेलिकॉप्टरने तिथे आले. असा प्रथम शिवनेरी गडावरचा इतिहास की दोनशे पोलीस आणि अनेक असे होते. हेलिकॉप्टरमधून ते ज्या वेळेला स्टेजवर आले त्यावेळेला दोन्ही दुतर्फा पोलिसांचं कडं होतं, त्यांच्याबरोबर सहा मशीनगनचं कडं होतं. आणि मी अनेक बिंदू माधव जोशी, इथले खत्री, हे जे पुढारी होते त्यांना विचारलं, पण त्यांनी सांगितलं ते अजिबात करू नका, कोणालाही सही देऊ जाऊ नका. एक तास नरेंद्र मोदींनी शिवाजी महाराजांवर भाषण केलं, कोणीही काहीही त्याच्यात अडथळा आणला नाही. पण मला एक उत्स्फूर्त झालं आणि मी मागच्या दारानं, ज्या वेळेला जिजामाता आणि शिवाजीचा पुतळा आहे त्याच्या मागच्या दोन खोल्या होत्या, उघडलं, आतून कडी लावून घेतली, पोलिसांची सगळी दप्तरं होती. पुन्हा ते दुसऱ्या खोलीत गेलो आणि नरेंद्र मोदीचं भाषण संपलं. त्या वेळात मी त्या बाल शिवाजी आणि त्या हॉलमध्ये आलो आणि पोलीस ओरडले, कोण आहे कोण आहे कोण आहे. तेवढ्यात मी तिकडे गेलो. काही मशीनगनवाले होते, मला त्यांनी पुष्कळ वाटेल ते बोलले. आणि मी जवळ आल्यानंतर एका मशीनगनवाल्यानी एक कोपर माझ्या याच्यात मारलं, तरी पण नरेंद्र मोदी स्टेजवरून खाली उतरले आणि त्यांच्या चपला सापडत नव्हत्या म्हणून मेरा जुता कहाँ रखा है ते खाली वाकले आणि मी त्यांच्या शर्टाला स्पर्श केला. तेवढ्यात त्यांनी माझ्याकडं पाहिलं आणि मी नमस्कार केला. भाई जरा मेरी बात सुनो, बोलो बोलो. आणि त्या मशीनगनवाल्याला बाजूला सारलं आणि माझी डायरी घेतली आणि पडताळली. अरे बाबा, मैं तो एक सादा चाह वाला हूँ, मैं इतना बड़ा, जो तुम्हारे डायरी में जो लोग हैं इनसे बड़ा मैं नहीं हूँ.
मुझे तो प्यारा लगता है. चलो लाव.
इतका छोटा माणूस त्यांनी स्वतःला म्हटलं तेव्हा चहावाला, तो चहावाला देशाचा पंतप्रधान झाला. तुम्हाला वाटलं होतं आपल्या डायरीला ज्याची सही होते तो देशाचा पंतप्रधान होईल पुढे जाऊन?
शक्यच नव्हतं, स्वप्नातही नव्हतं. पण असा नरेंद्र मोदी, खरंच मोदी आणि नरेंद्र नाव शोभतंय असा माणूस, मी त्याला हात जोडून नमस्कार करतो.
अजून कोण आहेत की जे चित्रपट कलावंत आहेत, त्यांची काही नावं सांगाल?
लता दिदी आहेत, आशा भोसले आहेत, फराह खान आहेत, सलमान खान आहेत,
तमाशाशी संबंधित कोण आहे का? आपला भागातला तमाशा हे मेन आपलं हे सगळं कल्चर आहे.
विठाभाऊ मांग आहेत, विमल बनसोडे आहेत, परत सी एस म्हणजे तो एक मोठा कलाकार आहेत. असे बरेचसे लोक आहेत.
खेळाडूमधलं कोण आहे?
खेळाडूमधला चंदू बोर्डे.
काही नावं तुम्हाला आठवत नसतील पण तुमच्या डायरीमध्ये सगळे आहेत. ही सगळी तुम्ही कलेक्शन केलेली आहेत. एकूण किती सगळे आतापर्यंत तुम्ही ह्या सह्या घेतल्या आहेत आणि पुढचं तुमचं स्वप्न काय नेमकं, कोणाकोणाला अजून याच्यामध्ये कैद करायचंय?
आत्तापर्यंत अशा अनेक कलाक्षेत्रातले, व्यवसायातले भारी भारी हिंदुस्थानातले दिग्विजय लोक यांना मी प्रत्यक्षात भेटलो आणि फार अतिशय अभिमान वाटला. माझं असा स्वप्न आहे, जरी साडेचारशे लोकांच्या सा स्वाक्षऱ्या झाल्यात, नुसत्या स्वाक्षऱ्या नाहीत, पण त्यांच्या जीवनावर आलेल्या अविस्मरणीय प्रसंग सातात ओळीत लिहून स्वाक्षरी घेऊन फोटोसहित असे साडेचारशे लोकांनी हे केलेलं आहे. आणि माझं एक पुढ पुढचं स्वप्न आहे, आता आयुष्यात थोडं उरलं आहे तर त्या आयुष्यात अगदी महान कलाकार हिंदुस्थानचे आणि ते अमिताभ बच्चन आणि सचिन तेंडुलकर यांचंसुद्धा आता मी घेण्याच्या पवित्र्यात आहे आणि ते मला मिळतील.
धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल. खरं तर स्वप्न तरुणांनी पाहायचे असतात, पण एखाद्या वृद्ध व्यक्तीनी तरुणासारखं हे ध्येयाने पिछाडलेलं स्वप्न पाहणं आणि त्यांच्या शेवटच्या काळामध्ये त्यांना बच्चन आणि सचिन तेंडुलकर या दोघांचे ऑटोग्राफ्स साईन घ्यायचे आहेत, हे स्वप्न त्यांचं लवकरच पूर्ण होईल. ह्या स्वप्नासाठी आपल्या आवाजच्या वतीने त्यांना शुभेच्छा देऊयात आणि इथेच थांबूयात. व्हिडिओ जर्नलिस्ट लक्ष्मण दातखिळेसह रायचंद शिंदे, आपला आवाज, जुन्नर. आज इथेच थांबूयात, पुन्हा भेटणार आहोत नवीन बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.